हाय नमस्कार भाऊ बाप्पा भाऊ बहिणींनो. आता भाऊ बहिणींनो काय बाजार करणार नाही मी, कारण काय तिकडं चालली आहे दाखल्या बहिणीकडे भाऊ बहिणींनो माहेर. भाऊ बहिणी त्याला आणलं ह्या म्हणून ते कुठं पळते बघा. काय करत पोरगं भाऊ बहिणींनो सारखं काय ना काय काय ना काय करतोय करते बघा. भावा बहिणींनो ते सकाळ मागाशी एवढं तास पुण्यात आलता, ते म्हणली आईला इकडे लावून दे, तर बघू दवाखान्यात जाऊन बघते मी काय होतंय ते. तुला म्हणलं चालतंय म्हणलं. त्या म्हणले माझ्या नवऱ्याला लावून देते म्हणली त्याला न्यायला, म्हणजे दाजींना. चालतंय म्हणलं भावा बहिणी त्याला म्या, तर म्हणलं लावून दे दाजींना, मग नेमकं त्याला मी सोडतो म्हणलं. तर असं भावा बहिणींनो आता आहे पण म्हणजे राहायला एवढं चालायत नाही येत नाही. तिकडे गेलं तरी डॉक्टर काय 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 ना काय त्याला त्याला सांगतात भावा बहिणींनो डॉक्टर. आता ते मस्त म्हणते त्या दोघीला तुम्ही इकडे या, पण एकच एकत्र काय दुखतं त्या माणूस शिरा आणि पायान काय दुखतंय भावा बहिणीनं. मग आता दुख दुखतंय म्हणल्यावर नाही कसं बिचाट बांधायचं आहे बिचाट भाऊ बनवून लय बिचाट लय फुगले पावसाच्या पाण्याने, मग ते पाडायचं बेताड पाव पाडायचं या आणि नवीन बेताड बेताड त्याचं ते जागा उभा करायचं आहे भाऊ बहिणीनं. बघू आता कसं होतंय आता ते असं भाऊ बनवून तिकडं जाऊ द्यायला, कारण की आणि ते बेळा ते बेळा दवाखाना केलं हे केलं भाऊ बहिणीनं, राहायला काय फरक नाही पडला बघा. तिकडे तरी काहीतरी फरक बिडक फरक व्हायला पडेल. त्या आधी म्हणले मला आवायला विचारते म्हणले हा का दाखली म्हणले त्यांना लावते. तर त्यांना मला ह्यानं मला फोन दिलता, म्हणली आवे म्हणली त्यांना लावते होते त्याला आयला लावून देस. तर म्हणलं चालतंय लावून देतो आयला, लावतो म्हणलं आयला मी.
पाय माझा.
कुत्र्यावाने बोलत्यात इकडंच ये इकडंच ये, इकडं नाही त्यांचं डॉक्टर इथलं चांगलं नाही, त्यांच्या इकडलं चांगलं डॉक्टर.
कसं चालते भावा बनवलं तर त्याला प्रयत्न केला पण काय काय एखाद्या पण नाही गेला आता.
भावा बहिणीनं लाख प्रयत्न करते पाय धरायचा, पण माझा पाय धरा नाही, असाच लवतोय. अशी खुळ्यावानी काम करते, तसंच घरातलं नुसता ओढतोय पाय ओढतोय असं
दबाव तू तू तुझा तुझी
दबाव दिला की असं लवतय, असं दबाव दिला की हो का असं होतंय भावा बहिणीनं लोळ्यावाने. त्याच्या बाहेर द्यायला देव द्याय नाही,
बाबा आज भाऊ बनणं काय प्रयत्न प्रयत्न करायचं
त्याच्यावर असं बाहेर द्यायला लागलं की असं लवतय
खुश बस.
बाहेर, त्याच्यावर श्वासा नाही.
बाबा बनून काय आता काय म्हणते या तिकडं तर त्याला आहे ना म्हणते लावून इष्ट बारामतीत.
आणि
आता बाबा बोलून म्हणजे काय सोपं आहे का?
त्यांना खरंच वाटा नाही. आता एसटीनं गर्दीत जायचं हे सोपं आहे का?
चाला या नाही एसटीमध्ये गर्दी असते बाबा बहिणीनं पडलं चढलं
गाड्या सुद्धा भावा बहिणींना मला बसाय याय नाही, काय व्हाय नाही.
पडलं जडलं म्हणजे बाबा बहिणीनं त्यात माणसं जाताना त्याला तोडवून जायची.
आणि पाहुण्याला धरायची का मी सांगा बरं? पाहुणा मला धरून चढवायचा, धरून उतरवायचा का? आपल्याला काय लाज आहे का नाही थोडी तरी?
आता सासू मला त्यांचं बी करताय नाही पण हाय किती
पण आपल्याला लाज वाटते.
आता आता आपल्या होतंय का एवढं होतंय का मग?
आता हे माणसात गर्दी अशी माझी अवस्था झाली तर कसं व्हायचं? म्हणून मी जायना, नको म्हणते नको म्हणते मला.
अगं नको म्हणते मग वाच तो वाच मरते का याचं लय अवघड आहे भावा बहिणीनं.
मग काय मग त्यांच्या इकडं तरी भावा बहिणीनं पाहुण्या रावळ्यात अशी अवस्था जाऊन मग मला लय कस तरी वाटतंय यावं.
तर मग आता नको म्हणते नको म्हणते मग मग अशी मर मरायची मला बी काय ना करायचं मग मी बी तगलो या.
हा कसं करून कसं जाऊन कसं त्यांच्यापर्यंत पोहोचू?
ऐकता येत की दाजीला काय ते तू तू का डोकं मग हलवते ग?
त्यांना चेष्टाच वाटते की पुन्हा म्हणते माझ्याकडे इष्टीला बसून हे कसं भावा बहिणीनं पाय तर माझा हा धरानाच असं जिमीनं धराना जिमने टेकानात लगेच पडते मी, तर कशी त्यांच्यापाशी पोचू सांगा ना? गाडी सुद्धा बसाय याय नाही मला.
अरे आता ते कसं सांगणार आहे तुला? तेवढं डॉक्टर केलंय केलंय का सकट फरक नाही पडला म्हणलं किती अवघड आहे. दुखणं कसं लागलं काय माहिती मागं साडेसाती.
बाबा माझ्या दुखतंय बघा, एक काय दुखतंय माझं. आता मी काय मी सांगायचं कोणाला सांगू मी मला हे होतंय ते होतंय म्हणून सांगत ना बघा माझे काय मी कुणाला. तर मागच्या भावाकडनं कसं बरा गेलतो तिथं पडलो, एवढं लागलं पायाला, तर मी घरी गपचूप बसलो या. ह्यांना काय बोललो नाही, काय नाही काय नाही कोणाला. कारण बाबा आता माझ्यावर एकटा जबाबदार आहे म्हणलं काय करायचं मग. तर मी काय आधार बी नाही कोणाचं भावा बनवणं काही नाही. आता मग बा भावा बहीण नाही तर भावा बहिणीनं बहिणी आहेत त्या, पण आता काय त्या आपलं आपलं बघ बघतलं का त्यांचं परपंच ते करते भावा बहिणीनं. तर मस्त बहिणी आहेत त्या, पण काय बाबा आमच्या आमच्या तर उबडच्याला लय मोठा कार्यक्रम आहे भावा बहिणींनो. ते नाही होय काळूबाईचा कार्यक्रम आहे भावा बहिणींनो. एक वर्ष झालं तर काळूबाई आणलेली मूर्ती ह्याच्या पुढच्याला ह्याचे मिरवणूक काढायची भावा बहिणींनो. तर काळूबाईची मिरवणूक पुढच्याला काढायची या. तिथं भाव कुठलं आहे भावा बहिणींनो, भाव कुठलं साहित्य कर रात सांगाल त्या म्हणतात द्यायला पुढच्याला काळूबाईचा काळूबाईचा रथ आहे म्हणून. आता बघू भाऊ बहिणींनो कसं आहे. बाबा राहायला म्हणलं आणू का आणू का म्हणलं बाबा बाजारात नका म्हणलं आहे आणू.
जायचे बी म्हणल्यावर नास येते, पण जाव तरी कसं मी माझीच मला कळा नाही.
तिथं ते मग उदा जायचं केला का
हाय पण गर्दी ती बिचारा काय करू शकणार हा इष्टीनं.
का ना करत करत ते बघ तो स्वतः तो ससाल तो ठेवू बाबा होईनच लय आज पागल केला मग लय अवघड आहे तिथं इष्टमध्ये बसायचं भावा बहिणीनं. आणि त्या इष्टमध्ये लय गर्दी लय असते.
आता ते पाय पांगड्यावाने करतोय तर मी बळणी करते.
आज झाडाचा पाय मोठा झाडाचा पाय असं भावा बहिणी पायावर केला मग तर लय ते होत तसं होतं. लय ह्याच्यावाले आमच्यावाले आमच्यावाले केल्यावर लय जाऊ दे भावा बनून तिकडं जाईल बघल काय होतंय ती डॉक्टरकडं. डॉक्टर का सांगतो काय माहिती आता का सांग सांगू शकत नाही मी बी. डॉक्टर का सांगतो काय पपाय पपाय होतो तुझ्या पाय होते ते दाब दाब म्हणजे पाय तू वाकायचा तुझा.
बाबा हलका पाय बाबा बनून टाकला का नाही मग तसं होतं या. समजा दाबते ह्याच्यावर जास्त पाय होत्या मग एवढं काय होत नाही भावा बहिणींना. एवढं मॅ मॅ मॅगीवाने केल्यावर कसं आहे भावा बहीण होते
मेंढ्यावानी कसं बाप म्हणतो तो भात दिला की असं होतंय लुड्यावानी.
बारा ते बारा पाय होत्या.
मस्करी करताय माझी.
आम्हाला काय वाटत नाही बाबा, आम्हाला का असं वाटतं का तु- तुझ्या बी काय माझ्या तुझ्या करतोय काय? काय बघा रसले सगळं रसले रसले बघाय.
पोरीला एक याड लागल्यावानी करायला लागले.
तुला भूत लागलाय भूत. काय ग तिथं बसले बघा रसून बसून भावा बहीण.
चपकीला काय त्या पोरीच्या कशाला नादाला मग ते पडू दे तिकडं तिला.
हिला का केला म्या
माझं एक डोकं दुखतंय.
बाबा हिला का केलं पण नाही पुरा लगेच हिला तिथे येते बघा माया.
माझ्या मरणाला मी मरायला लागले, माझ्या डोक्याला एक सोसा नाही कालवा.
मी नुसतं बघू कोणाचं मग राहू दे बघ तिकडं आपापलं काय करायचं बघा.